त्यानंतर मागी दिवाळी दिवाळी झाली की लक्ष्मी पूजन जातात मागी कार्तिक मासात गावचा उत्सव पर्स जाता हो देणल्या पाडवो आमचा गावचा उत्सव भगत आणि भगत मिळून करतात कृष्णाची मुर्ती रथान बसतात त्याका पूजा करतात आणि तो गावांत सगळ्या फिरता रथ आणि प्रत्येकाच्या दारान रावलो की त्याचा पेड्यामाळ घालतात पेड्यामाळ पहिली दुदी हे बी सगळे लायताले न्ही ते फळावर दिवप देवाक ते सगळे करतात त्याच्यानंतर सगळं घेऊन झालं की मलिनाथाचे देवूळ हा पण थंय देऊ बसता थं बसल्यानंतर हंगा आरती आहे आरती जातात परत सांचं साडेपाचां देव हा हा आणि तो ग्रावणार नप जात रथ नाचयता रथ नाचून जातगर हांगा प्रणात काढलो की हंगा मंडपात नायतात त्याच्यानंतर देव बसल्यानंतर गुडयो काढत जातात आणि देऊ फिकरून झाल्यानंतर परत त्याच्या आरती जातात आणि लालखेन देव बसतात थंय थं वचून बसता आणि पालखेन हांगा देव कृष्णाची मूर्ती बसून थंय वता आणि थं लालके बघतात थंच्या वाजत जागत आयल्या नंतर मागीर जे सकाळी फळ फळावळ माळी आयक ताची पावणी जाता आणि परती रातची बारा नंतर आरती जात असं पाडव्याचं पहिली पाडव्याचं जाणटे सांगताले खे पांय घालपाक जागो अशी क्रावड आसतालो असताल पहिली पाडवो म्हणजे फेमस सारखं माशेला आणि नाटक आम्हीच स्वता करताले आमचे नाटक कितल्यांक साडेतीनांक सुरू झालं सकाळच्या साडेतीना पण लोक पळोवंक ना असं म्हणजे त्यांना ते आशिल्लें टाळूच तसो आशिल्लो त्यांना एंटरटेनमेंट कांय नाशिल्लो टी व्ही म्हटा ती कांय नाशिल्लो माध्यम मोबाईल म्हणटा तो कांय माध्यम होच एंटरटेनमेंट उत्सव म्हणजे एंटरटेनमेंट आणि सगळे लोक येताले आणि माडव गावचे बाकीचे असो येतालो उत्सव असं हे उत्सव मार्ग मार्गशीर्षक देवकी कृष्णाची पहिली जात्रा जाता ती फार कोणाक खबर ना ल्हान प्रमाणान जाता त्यो थोडं बारीक जात्रा पण ही वाटून घालतो आसा देवकृष्ण जात्रा ती धारवडकार कुटुंब तांकां तांमुर्फेचे धारवडकार मागीर दत्त जयंती जात हा चारू जन्म जाता हे सांगतात राम जन्म जाता हनुमान जन्म जाता कृष्ण जन्म जालो आणि दत्त जन्म जाता आणि मूर्ती तीच घालता आता दत्त जन्म आतां मारुती मारुती घाल ना तीच मूर्ती त्या दिसा मारुती हो दिसता तुजें फिलींग कशें आसा तू कसे पळयता त्या प्रमाणे पण मूर्ती तीच घालप तीच मूर्ती घालता पाय ना चारू हे जन्म जाता कळ म्हणतात की कृष्ण समको श्रेष्ठ म्हणून पूर्ण अवतार कृष्ण तो अवतार सगळे झाले पण कृष्ण म्हणजे पूर्ण अवतार सगळे कृष्णां करूनच गेला न बाकीचे अवतार आले गेले कृष्ण पूर्ण अवतार सगळ्या त्याने करून सगळं समाप्ती करून तो त्या पूर्ण अवतार म्हणता न भगवद्गीता त्याची तुम्ही ऐकत भगवद्गीता सगळं सांगितलं त्याप्रमाणे ते जाता भुमकेची जात्रा जाता नवमीची मार्गशीर्ष कृष्ण नवमी भुमकेची जात्रा मागी दशमीची मल्लीनाथ एकादशीची कात्यायनी द्वादशीची दार साखर त्रयोदशीची नित्य पालखी चतुर्दशी आणि अमावस्या अमावस्यात लक्ष्मी गजानलक्ष्मी आहात त्याच्या समोर गजान लक्ष्मी देऊ थंय सुद्धा आमचं देव आहात त्या जात्रेक मान हा देवाक पालखी बसून लालखी आणि पालखेन बसून देव होता बीचा, बीचा थी। ती जात्रा त्याच्यानंतर पाडवं झाला बियेची शाणे वळवीची जात्रा बिय म्हणजे आम्ही बिये जात्रा म्हणतात थोड्यांचे बी आमचे कापां बी तशी दिसतात तसे पाडवं बी तय चवथ म्हणतात तिथी ती बियक घेता म्हणून बिये जात्रा कळ बियो थोड्यांना बियोची पाडवं बी म्हणतो पाडवं बी चवथ पंचम षष्ट ती म्हणजे द्वितीय द्वितीयेक म्हणून ती बियेची जात्रा ती दोन दीस चालतात आणि तृतीया मागी परती त्रयोदशीची पालखी जातात आणि पुनवे पिशे जातात ती सीस पर... जाता थोड्यांक खबर ना ती जाता ती पहिला महत्वाचा परवणेचा दीस पहिली पुनवेचो पुनवेचो दीस परवणीचा म्हणजे हांगा देवाक अभिषेक नैवेद्य रवणा रवण उफार जाता थंय कसे जाता तशें हांगा थंय सात उफार जाता उफार म्हणजे देवाक जेवण म्हणजे कशी पाच पानां घालतात पाच पानां तातून कुडवांचे थाल कुडो कुडवाच था, मोठे थाल जेवणा शिताचे म्हणजे स सात तीन सुमार तांदूळ तुमचे कुडवाचे कुडव्याचे म्हटले आणि वाटी आली मुगागाठी चण्यागाठी म्हणजे जेवण सारखे देवाक आणि वयर वाडे थापप एकेचाळीस वडो खाच्या पानात आणि बाकीच्या पाच पान टोटल एकसष्ठ वडो अशी सात पानां सात पाच पस्तीस पानं वाढत आणि ते प्रत्येकाचं उफाराचे हे असा पहिला उफार मुळे काढालो दुसरं बिडो मागीरोब मागीर कामत नाही पुरोहित नाही रेडकर असे सात उफार तेवटेन हेवटेन नाईक कोलवाळकर लवनो मोयो आणि केम असे आणि ते माझून त्याला हे झाले की आरती जाता आरती जाऊन ते सांगणेकडून उदक सोडप आणि मोठो एक वडो असता तो तांगा प्रसाद म्हणून दिवस आणि हॉलान वचून ते सगळे आपल्या फॅमिली म्हणजे त्यांना संतर्पण वडले ते वडील लो, लोक नी आनी आणि लोकांची आणि जा आनी दिवजां म्हणतात पण दिवजां पळय घेता पळ घेतात हांगा दिवजां आसता ती भावीण थंय रावता आनी ती तांकां दिवजां कपलाक लावता आणि रातची बाकीची तुमची मयेची बी येता सगळे पळय तांची रातची दिवजां ती येवन देवा कडेन दिवस घेऊन येतात सांगणे मागीर आम्ही असतात मुखादम मुकादम पळय तो दिवस पेटयता ते दिवस पेटून सगळ्याक ती भोंवता आणि रवणा रवण लास्ट विसर्जन जातं म्हणजे देवकृष्णांना भुमके घात भुमके जाता दाड सकाळ होता आणि डाळ वता थंय मागीर ती समाप्ती जात देव त्याच्यानंतर मागी इशारत जाता इशारत म्हणजे देवाची इशारत जाता देवा इशारत म्हणजे इशारत म्हणजे आता देव भायर सरतलो पहिली म्हणजे सगळ्या तयारी जाय ती इशारत घंटा मारप त्याच्या जा पहिली जाता तो शाणरूळ आहात पळय तो रागान वता एक स्टोरी अंतर्गत आली तो पहिली म्हटले मान्य गुन्हा पळय ताजी आशिली खेळा ताजी आशिली ख आणि त्यासो अशें म्हणटा आणि दाखवा घेतली त्याचे तोंड पहि नास्ताना त्या जात्रेन वगैरे वता पौष पवे वता आणि माघ पु घेतात एक म्हयनो तो थंय पेड हा पळय येतनाच सकयल किद्या वता पेड हा पळय थंय वता म्हणजे कितें देवाच्यो पादुका देवाची बेतकाठी आणि वोवळां का ववळा प्रिय सारखी ओवळं म्हणजे कळे विचार ती त्या सामकी प्रिय ती ओवळं देवाची ताजी असा ती ताटात पहिलीच्या हा सांगता सांगिना म्हणजे आमकां जाणट्यान सांगितलं ती ओवळं खंय दवरताले आणि धापप आणि ती सत्री एक रवनाथाची ती पूजा करून ते वाचप रवणा आणि त्या कुरकूल आशिले थे तातून ता ती वोंवळं दवरप आणि ती एक खनो तशी उरताली फ्रेश आणि ती ती ओवळां परती हाडप आणि ती रवळनाथाचे घालून देव परतो आयलो असे जाण्टेले आमकां सांगताले आमी पळोवना ना हे पहिली क्लिअर करता कित्याक सांग तूं आतां फाटी एक पन्नास साठ वर्ष सा फाटल्यान क्लायमेट कशें आशिल्लें पहिली तेन्ना आनी तो सिजन खंयचो थंड थंड सिजन ती तशी आनी हे पोल्युशन बी कांय तेन्ना अशें ना, तो थंडर। थंडर तो अशे ना ते एक सायंटिफिक असं हे न्ही लाव इतलें आम्ही सांगता तुका तें की हांगा चौकार खंय पहिली जण घुंगराच्या आवाज येत आला कृष्ण नाचता तो हा चौकार खूप कृष्ण नाचता तो सुद्धा आवाज येतात असे आमचे जाणट्याने सांगता नाही असे पण म्हणजे चौकार चो, महत्व त्या खात्री चढ असतात चौकार काय उलवू नये त्या खात्री चौकार चौक म्हणजे आमचा तो चौक जेव्हा तो पळ हा शिवली पेटेली पळ त्याचा सगळं चौका त्या चौका कसं मान असतात म्हणजे देवाची कशा असं जाणं तू पायरी सोनिओ चौक संध्या म्हणतो गर्भगोड अशी नावं आहात हा म्हणजे चौक हार काय उलो नाही देवाच्या तिला चौख म्हणजे पावित्र ते अशात बरे उलोचे वाईट काय उलो नाही आणि असे म्हणजे आमची जाणती सांगता येते कृष्णाचं पैजणाचा आवाज येत आलो नाचतात असे ना। आमच्या सांगला ते आम्ही सांगता पण तू आता म्हणजे जाणत्या जे सांगतात ते आम्ही सांगला ती किती फोटी मुली म्हणजे तू हा पहिली म्हणजे तू हा सत्तर ऐंशी वर्षाची गोष्टी सांगता हो अजूनही मध्ये आते असाल नव्वद वर्षा त्यांनी आमचं सांगला नाही मला आपलं सांगता